नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर मे महिन्यात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या चार दिवसात सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली. जो सोयाबीनचा बाजारभाव अकरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान होता तो वधारून अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रतिबुशेल्सच्या वर आलाय. आणि अशी शक्यता आहे की मे महिन्यात जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव साडेबारा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत स्थिरावणार आहे. यामुळे काय होणार की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला सपोर्ट मिळणार आणि शिवाय सध्या जी सव्वा लाख क्विंटलपर्यंत सोयाबीनची विक्री आहे ती आपल्याला मे महिन्यामध्ये एक लाख क्विंटल प्रतिदिवस याच्या खाली येताना दिसणार आहे. यामुळे त्या ठिकाणी आपल्याला आपोआप सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसेल आणि ही जी तफावत आहे ही सोयाबीनच्या भावाला तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आपल्याला कमीत कमी दोनशे रुपयाने वाढून चार हजार आठशे पार जाताना दिसणार आहे मे महिन्यात, असं जाणकारांचं मत आहे. परंतु जून महिन्यात पेरणीच्या वेळी पुन्हा सोयाबीनची भाव पातळी घसरते, कारण विक्री मोठ्या प्रमाणात वाढते, म्हणून मे महिन्यात भाव वधारणार, परंतु ही तेजी टिकण्याची शक्यता नाही. म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो की चार हजार सहाशेचा जो सध्याचा भाव इथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करायचे आणि चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करायचे, ज्यामुळे आपला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.